सर्व विद्यार्थी मित्रांना गुड इव्हनिंग. सराव चाचणी 2 जी आपल्या परीक्षा झाल्या गेल्या 2 दिवसामध्ये, तर त्याच्यातल्या इयत्ता पाचवीचा गणिताचा पेपर हा बऱ्याच जणांना टफ गेला. बरेचसे प्रश्न त्यातले नवीन होते, तर ते प्रश्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवून दाखवणार आहे. तर सर्व पाचवीच्या विद्यार्थ्यांनी आणि इव्हन आठवीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा याचा अभ्यास जरूर करावा. त्यांच्यात एक 26वा प्रश्न असा होता गणित विषयाचा. बघा प्रश्न क्रमांक 26वा, तर त्यामध्ये असं दिलंय 0.09 किलोग्रॅम अधिक 0.3 ग्रॅम वजा 170 मिलीग्रॅम बरोबर किती मिलीग्रॅम. आता खरं तर इथं सगळ्यांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये ग्रॅम असं एवढंच दिसतंय, बरोबरचं उत्तर बरोबर नंतर बघा, बरोबर नंतर फक्त ग्रॅम असं दिसतंय. तर याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी कन्फ्यूज झालेले असू शकतात, त्याच्यामुळे ही प्रिंटिंग मिस्टेक आहे. याचा फारसा विचार न करता आपण मिलीग्रॅममध्ये उत्तर काढूया. बघा, तर हे लक्षात यायला हवं होतं विद्यार्थ्यांच्या खरं तर, पण ठीक आहे, काही हरकत नाही. कन्फ्यूज झाल्यामुळे काही जणांना उत्तर जमलं नसणार आहे. बघूया. बघा, 1 किलोग्रॅम म्हणजे एक लक्षात ठेवा, 1 किलोग्रॅम याचा अर्थ होतो 10,000, 10,000 नव्हे तर 1 किलोग्रॅमचा अर्थ आहे 1000 ग्रॅम. तर 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम आणि 1 ग्रॅम म्हणजे 1000 मिलीग्रॅम. 1 ग्रॅम म्हणजे किती? 1000 मिलीग्रॅम. याचाच अर्थ 1 किलोग्रॅम म्हणजे, परत एकदा लिहितो मी, 1 किलोग्रॅम म्हणजे जर 1 ग्रॅम बरोबर 1000 मिलीग्रॅम असतील तर 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम असतील, तर 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 गुणिले 1000 इतके मिलीग्रॅम असणार आहेत. याचं कारण काय? कारण 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम आहे आणि 1 ग्रॅम म्हणजे 1000 मिलीग्रॅम आहे. म्हणून 1 किलोग्रॅम मध्ये जर 1000 ग्रॅम असतील तर त्याला 1000ने मल्टिप्लाय केल्यानंतर टोटल मिलीग्रॅम निघणार आहे. म्हणजे हे टोटल झाले एका किलोग्रॅम मध्ये किती मिलीग्रॅम असतात? 1 1 2 3 4 5 6 0 इतके मिलीग्रॅम म्हणजे किती हे होतात 10 लाख मिलीग्रॅम. म्हणजे एका किलोमध्ये 10 लाख मिलीग्रॅम आहेत.
आता याचाच अर्थ 0.09 हे किलोग्रॅम आहे. याचा अर्थ असा होतो की 0.09 ला आपण 10 लाखांनी गुणायचं, 10 लाखांनी गुणायचं म्हणजेच एकच्या नंतर 6 शून्य, 0.09 म्हणजेच 9 भागिले 100 गुणिले 1 2 3 4 5 6, शंभराचे 2 शून्य आणि हे 2 शून्य निघून गेले आणि उरतात काय तर 9 गुणिले 10,000 म्हणजेच उरले 90,000 आणि हे झाले मिलीग्रॅम, 90,000 मिलीग्रॅम. हे बऱ्याच जणांना जमलं नसणार आहे आणि म्हणून व्हिडिओ पुन्हा एकदा ऐका, हे कशा पद्धतीने कन्व्हर्जन केलं हे तुमच्या लक्षात येईल. तर टोटल 0.09 किलोग्रॅम म्हणजे 90,000 मिलीग्रॅम. पहिल्यांदा आपण पहिल्या या टर्मचं मिलीग्रॅममध्ये रूपांतर केलं, कारण आपल्याला उत्तर काढायचं आहे मिलीग्रॅममध्ये. आणि हे पण सांगितलं की प्रश्नपत्रिकेमध्ये जरी ग्रॅम दिसत असलं तरी ऑप्शन्स जर तुम्ही बघितले तर सगळे मिलीग्रॅममध्ये दिले आहेत. तर याच्यावरून तरी विद्यार्थ्यांच्या लक्षात यायला पाहिजे होते की वरती प्रश्नामध्ये प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. म्हणून पहिल्यांदा बघा इथं ह्या किलोग्रॅमचं मिलीग्रॅममध्ये रूपांतर करून घेतलं, पहिली टर्म त्याचं क्लिअर झालं. हे लक्षात ठेवा, 90,000 मिलीग्रॅम आलेले आहेत. जर हे असं फ्लोमध्ये समजत नसेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही नंतर परत लिहून घेऊ शकता. आता राहिली दुसरी टर्म, त्याचा 90,000 मी लक्षात ठेवतो. याच्यानंतर 0.3 हे क्लिअर झाले. आता आपण याची व्हॅल्यू काढली होती 90,000 मिलीग्रॅम. आता 0.3 ग्रॅम, 0.3 ग्रॅम मी मगाशीच म्हणलं होतं तसं की 1 ग्रॅम याचा अर्थ होतो 1000 मिलीग्रॅम, 1000 मिलीग्रॅम. आणि म्हणून 0.3 ग्रॅमचा अर्थ असा होणार आहे की 0.3 ला 1000 ने गुणायचं म्हणजे ते होतील मिलीग्रॅम मध्ये. मग 0.3 म्हणजेच किती झाले 3/10, पॉइंटच्या राईट साईडला एकच संख्या म्हणजे भागिले 10 करायची. 3/10 गुणिले 1000, याचाच अर्थ इकडचा शून्य इकडचा शून्य गेला, उरतात 3 गुणिले 100 म्हणजेच 300 मिलीग्रॅम, 300 मिलीग्रॅम हे याचं उत्तर आलं. इकडे लिहिलं 300 मिलीग्रॅम, जे दुसऱ्या क्वांटिटीचं उत्तर आलं. सगळं मिलीग्रॅम मध्ये कन्वर्ट करून घेतोय मी. आणि तिसरी जी क्वांटिटी आहे 170 ही ऑलरेडी मिलीग्रॅम मध्ये दिलेली आहे, त्यामुळे याचं काही कन्व्हर्जन करायची गरज नाही. पहिली क्वांटिटी किलोग्रॅम मध्ये होती, त्याच्या आधी दाखवल्याप्रमाणे मिलीग्रॅम मध्ये रूपांतर केल्यानंतर आलं 90,000. दुसरी क्वांटिटी ग्रॅम मध्ये होती, तिचं मिलीग्रॅम केल्यानंतर त्याचं उत्तर आलं 300 मिलीग्रॅम. आता आपण हे इक्वेशन सॉल्व्ह करायचं आहे. हे स्क्रीनशॉट काढून जरूर लिहून घ्या किंवा व्हिडिओ परत रिव्हर्स ऐकून कसं कन्व्हर्जन केलं ते समजून घ्या. आता इक्वेशन असं आहे, पहिल्यांदा या किलोग्रॅमचं आपण केलं होतं मिलीग्रॅम मध्ये 90,000 मिलीग्रॅम.
सगळं एका एककामध्ये केलं पाहिजे. अधिक 0.3 ग्रॅम म्हणजेच 300 मिलीग्रॅम. सगळं मिलीग्रॅममध्ये कन्वर्ट करून घेतले, त्याशिवाय आपण हे इक्वेशन सॉल्व्ह नाही करू शकत. सगळ्यांचे युनिट्स एकक सेम पाहिजे. आणि 170 मिलीग्रॅम. तर इक्वल टू हे आपण बघूया आता किती येत आहे. इक्वल टू, आता मी उभी मांडणी करतो. पहिल्यांदा करायची बेरीज, या दोघांची बेरीज करायची. बघा 90,000 अधिक 300 मिलीग्रॅम म्हणजेच होतात 90,300 मिलीग्रॅम, बरोबर आहे. आणि ह्या 90,300 या दोघांच्या बेरजेतून हे 170 वजा करायचे, म्हणजे 90,300 वजा 170, याचं उत्तर येतं शून्यातून शून्य गेले शून्य, इथं 10तून 7 गेले उरला 3, 1, 3तून 2 गेले उरले 1, 0 आणि 9, 90,130. उत्तर येतं 90,130 मिलीग्रॅम. हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहिल्यांदा या दोघांची बेरीज घ्यायची, म्हणजेच 90,300ची बेरीज घेतली आणि नंतर 170 मिलीग्रॅम वजा केले, म्हणजे आपल्याला टोटल मिलीग्रॅम भेटतील. तर त्या मिलीग्रॅमचं उत्तर येतं 90,130. हा प्रश्न अशा पद्धतीनं सोडवायचा होता. ठीक आहे, जर ज्यांना हा प्रश्न व्यवस्थित समजला आहे ते वेल अँड व्हेरी गुड. अजूनही समजलं नसेल तर मला वर्गामध्ये जरूर विचारा. ठीक आहे, व्हिडिओ मुद्दाम मी थोडे थोडे शॉर्ट बनवतो, कारण एक एक टाईपचे हे सगळं खूप लेंदी केल्यासारखं नको व्हायला. हा टाईप व्यवस्थित समजून घ्या. हे कन्व्हर्जन फार महत्वाचं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, हे असले प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला 100% जे कन्व्हर्जन्स आहे म्हणजे एककांचं जे रूपांतरण आहे, एककांचं रूपांतरण ते जमलं पाहिजे. एकक रूपांतरण शिकून घ्या, एकक रूपांतरण. तर याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ नंतर बनवेन थोड्या वेळाने, एकक रूपांतरण कशी करायची, यालाच म्हणतात युनिट्स कन्व्हर्जन. Units conversion. नंतर आपण ह्याच्यावरती स्पेशल टॉपिक डिस्कस करू, हा कसं करायचं असतं युनिट कन्व्हर्जन. पण तुम्हाला हे शिकून घ्या की केजीचं किंवा किलोग्रॅमचं ग्रॅम कसं करायचं, ग्रॅमचं मिलीग्रॅम कसं करायचं, मिलीग्रॅमचं किलो कसं करायचं, हे सगळं मराठीमध्ये पण हे समजून घेतल्याशिवाय अशा पद्धतीचे प्रश्न समजणार नाही. I hope हा सगळ्यांना प्रश्न समजला असणार आहे. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी हा प्रश्न आणि ह्याची अशी एकक जी जी पुस्तकामध्ये आहे त्यांचा जास्तीत जास्त अभ्यास करा. आणि असे प्रश्न असतील तर मला प्रश्न कमेंट करून सांगा, त्या प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न करेन किंवा वर्गामध्ये सुद्धा विचार. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी वेगळा प्रश्न घेईन, थोडे छोटे छोटे वेगवेगळ्या टॉपिकचे हे व्हिडिओ बनवतो. ठीक आहे.